नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, सध्या साड्यांमध्ये भरपूर डिझाईन्स आणि व्हरायटीज पाहायला मिळतात. वेगवेगळ्या फॅब्रिकच्या आणि वेगवेगळ्या पॅटर्नच्या साड्या आपल्याला पाहायला मिळतात. आपण ओकेजननुसार साड्यांची निवड करत असतो. आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या कॉटनच्या साड्यांचे लेटेस्ट डिझाईन्स घेऊन आलेले आहे, जे 35 ते 70 वयाच्या महिलांनी नेसल्यानंतर साडीमध्ये यंग, स्मार्ट आणि हाय क्लास नक्कीच दिसाल. सध्या अशा लाईट वेट सॉफ्ट कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती कलमकारी प्रिंटचे कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज असल्यामुळे ह्या साड्या नेसल्यावरती अधिकच आकर्षक आणि हाय क्लास लुक मिळतो. कॉटनच्या साड्या ह्या कोणत्याही वयोगटातील महिलांसाठी अगदी परफेक्ट असतात. स्टायलिश, कम्फर्टेबल आणि आकर्षक लुकसाठी तुम्ही सुद्धा अशा फॅन्सी साड्या नेसू शकता. ह्या साड्या कोणत्याही खास प्रसंगीपासून ते कॅज्युअल वेअरसाठी किंवा ऑफिस गोईंगसाठी तुम्ही अशा साड्या सिलेक्ट करू शकता. ह्या साड्यांची प्राईस 700च्या पुढे असते. तसेच या ब्युटिफुल साडीवरती वेगवेगळ्या डिझायनर ज्वेलरी तुम्ही ट्राय करू शकता. ह्या साड्यांप्रमाणेच ह्या साडीवरील ब्लाऊजही फारच आकर्षक आहेत. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल कॉटन साड्यांच्या डिझाईन्स नक्कीच आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.